दक्षिण सोलापूरमधून अत्यंत धक्कादायक बातमी समोर येते. या बातमीनं सगळीकडे संताप व्यक्त होतोय. सख्या आईसोबत अनैतिक संबंधांच्या या प्रकरणानं समाजमन सुन्न झालेलं असतानाच त्या पुढील घटनाक्रमानं सगळ्यांच्याच काळजाचा थरकाप उडालाय. मंद्रुप पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या कुसूर या गावात ही अत्यंत लाजीरवाणी घटना समोर आली आहे. या घटनेनं गावात उलटसुलट चर्चा सुरू आहे. कुसूर येथे एका दिवसापूर्वी 9 वर्षीय शाळकरी मुलीचा मृतदेह पुरलेल्या अवस्थेत सापडला होता. त्यातून या सर्व प्रकरणाचा उलगडा झालाय. स्वतःच्या आईसोबत असलेल्या अनैतिक संबंधांची वाच्यता होऊ नये म्हणून पोटच्या चिमुकल्या मुलीलाच संपवलं. दक्षिण सोलापूर तालुक्यातील संताप आणि चीड आणणारी घटना समोर आली आहे. ओगसिद्ध कोठे या आरोपी नराधम बापाला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. शुक्रवारी संध्याकाळी दक्षिण सोलापुरातील कुसूर गावात एका 8 वर्षीय चिमुकलीचा मृतदेह पोलिसांना जमिनात पुरलेल्या अवस्थेत आढळून आला होता. यावेळी पोलिसांनी आकस्मिक मयत म्हणून नोंद करत मुलीचे मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला, तेव्हा गळा दाबून मुलीची हत्या केल्याचं स्पष्ट झालं. आरोपीच्या पत्नीनं याविषयीची सर्व हकीकत पोलिसांना दिली आहे. मृत श्रावणी हिने बापाला आजीसोबत नको त्या अवस्थेत पाहिलं होतं. हा प्रकार तिने कोणाला सांगू नये यासाठी आरोपीनं मृत श्रावणी हिला बेदम मारहाण देखील केली. शुक्रवारी नराधमानं पत्नी वनिता कोठे घरी नसल्याची संधी साधत स्वतःची मुलगी श्रावणी हिचा गळा दाबून त्याची हत्या केली. त्यानंतर मृतदेह घराच्या समोरच खड्ड्यात पुरून ठेवला. मात्र गावातील पोलीस पाटील महानंदा पाटील यांना याबाबत माहिती मिळाल्यानंतर त्यांनी पोलिसांना कळवलं. पोलिसांनी प्रशासनाच्या सोबत शुक्रवारी संध्याकाळी हा मृतदेह खड्ड्यातून बाहेर काढला होता. दरम्यान या घटनेनंतर मंद्रुप पोलीस ठाण्यात आरोपी ओगसिद्ध कोठे याला अटक करण्यात आली. त्याच्या विरोधात भारतीय न्याय संहिता 103(1), 238 नुसार गुन्हा नोंद करण्यात आलाय.